श्री स्वामी समर्थक्रिस्टल कासव कोणत्या दिशेला ठेवावे? क्रिस्टल कासव ठेवल्याने आपल्याला काय लाभ होते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, आपल्याला आपल्या कामामध्ये, जीवनात आणि यश मिळावे असे सर्वांनाच वाटते, पण सर्व सकारात्मक घडावे अशी सर्वांचीच इच्छा असते. मात्र नेहमीच आपल्याला अपेक्षित तसे घडते असे अजिबात नाही. कधीकधी आपल्या मनाविरुद्ध देखील घडते. आपल्या मनासारखे होण्यासाठी आपण नेहमीच प्रयत्नशील असतो, त्यासाठी विविध प्रयत्न देखील आपण करतो. मात्र आपल्या प्रयत्नांना नशिबाची जोड मिळावी यासाठी काही उपाय देखील करतो. अर्थात घरात काही गोष्टी विशिष्ट ठिकाणी विशिष्ट पद्धतीने ठेवल्याने घरामध्ये आपल्या आयुष्यात तसे काही सकारात्मक बदल होतात आणि आपले जीवनही सुखकर होते. मात्र यावर अनेकांचा विश्वास असतो, अनेकांचा नसतो, पण प्रयत्न हे सगळेच करतात. याचाच भाग म्हणजे विविध ठिकाणी ठेवले जाणारे कासव. आपण मधल्या काही काळापासून पाहिले असेल की अनेकांच्या घरामध्ये, ऑफिसमध्ये, दुकानांमध्ये आदी अनेक ठिकाणी एका काचेच्या प्लेटमध्ये थोडे पाणी आणि त्यावर काचेचे कासव ठेवलेले असते. कुठेतरी बघून आपण देखील असेच कासव घरात ठेवतो. एकाला ते कासव ठेवण्याचा फायदा झाला तर आपल्याला असे वाटते की आपणही हा उपाय करून जर पाहिला तर आपल्याला आपले पण नशीब हे फळ फळेल. मात्र असे कोणते उपाय करण्याआधी आपण तज्ज्ञांचा सल्ला घ्यायला नक्कीच पाहिजे. तर तुम्हाला असा आहे की काचेचे कासव ठेवण्याचे काही फायदे आहेत, ते नक्की कोणते हे आपण पाहूया. तर पहा, कासवाला धार्मिकदृष्ट्या देखील खूप महत्त्व आहे. विष्णूंचा 10 अवतारामध्ये कासव अवताराचा समावेश होतो. समुद्र मंथनातून कासवाचा दुसरा अवतार म्हणून उदय झाला. भगवान विष्णू यांनी कच्छप अवतार घेऊन समुद्र मंथनाच्या वेळी मंदार पर्वत आपल्या पाठीवर घेतला आणि मग समुद्र मंथन संपन्न झाले. म्हणूनच या अवताराची पूजा केली जाते. त्यामुळे ज्या ठिकाणी कासव असेल तेथे लक्ष्मी नक्कीच येते अशी मान्यता आहे. लक्ष्मी ही संपत्तीची देवता असल्याने ती लाभावी यासाठी कासव ठेवण्याची पद्धत आहे. यासोबत कासवाला वास्तुशास्त्रातही मोठे महत्त्व आहे. कासवाला शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरात धातूचा कासव ठेवणे शुभ असते. जाणून घरात किंवा ऑफिसमध्ये क्रिस्टल कासव ठेवण्याचे फायदे नक्की कोणते कासवाला वास्तुशास्त्रात मानाचे आणि पवित्र स्थान दिले गेले आहे. काही घरात आणि ऑफिसमध्ये कासव ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. कासवाला लक्ष्मी, कुबेर यांचाही आशीर्वाद मिळालेला आहे. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते, धन आणि धान्य प्राप्त होते. वास्तुदोष, आरोग्यासंबंधी समस्या असल्यास किंवा धनप्राप्तीमध्ये काही अडचणी येत असल्यास घरात कासव ठेवल्याने त्या सर्व समस्या दूर होतात. घरामध्ये कासव ठेवल्याने व्यवसाय, नोकरीत अडथळे जे आपल्याला येतात आणि नशिबाचा अभाव दूर करते. कोणत्याही कामात वारंवार व्यत्यय येत असेल, त्यामुळे काम पूर्ण होत नसेल तर कासवाच्या तळाशी लक्ष्मी यंत्र कोरलेले धातूचे कासव पाण्याने भरलेल्या भांड्यात ठेवून ते उत्तर दिशेला जर आपण ठेवले तर यामुळे अशक्य कामे पूर्ण होतात. कासवाला लक्ष्मी आणि कुबेर यांचा आशीर्वाद मिळालेला आहे. त्यामुळे घरात स्फटिक किंवा काचेचे कासव ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा राहते आणि धन आणि धान्य प्राप्त होते. क्रिस्टल कासव वास्तूच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची वस्तू आहे. कासव हा अतिशय शांत प्राणी आहे. त्यामुळे कासव जेथे राहतो तेथे पैसा टिकतो. त्या घरात लक्ष्मीचा वास राहतो. घरात कासव ठेवण्याचे काही नियम आणि तत्त्वे आहेत. जर हे आपण नीट पाळले गेले तर कासव ठेवणे खूप शुभ सिद्ध होते. कासव हे वास्तुदोष दूर करणारे अतिशय प्रभावी यंत्र आहे. क्रिस्टल कासव ठेवल्याने घरातील लोकांना दीर्घ आयुष्य लाभते आणि सर्व प्रकारचे आजारही दूर होतात. कासवसोबत ठेवल्याने नोकरी, परीक्षेतही यश मिळते. घरासाठी स्फटिक कासव ठेवणे खूप शुभ मानले जाते. नोकरीत यश मिळत नसेल तर क्रिस्टल कासव नक्की घरामध्ये ठेवा. यामुळे आपल्याला यश मिळेल आणि आपली नोकरीमध्ये चांगली कामगिरी करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्रिस्टल कासवविषयी माहिती कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा आणि घरामध्ये नक्कीच क्रिस्टल कासव ठेवायला विसरू नका, जेणेकरून तुमची पण प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. अशाच नवनवीन माहिती घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद.